नमस्कार, जय महाराष्ट्र. राणी नेकलेस म्हणजे राणीहार सारखा नेकलेस शॉर्टमध्ये विविध प्रकारचे डिझाईन्स आहेत. ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये प्रॉपर 1 ग्रॅममधले तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे नेकलेसचे डिझाईन्स बघायला मिळणार आहे. ती हुबेहूब सोन्यासारखे दिसतात. तुम्हाला फोटो व्हिडिओमध्ये कसे दिसतात मला माहीत नाही, तुम्ही कसे अनुभव घेता मला माहीत नाही, पण समक्ष जेव्हा तुमच्या हातात ती वस्तू असेल किंवा तुम्ही जेव्हा गळ्यात घालाल त्यानंतर समोरची पार्टी म्हणजे समोरचा बघणारा व्यक्ती किंवा समोरचे बघणारी ताई त्यांना अशाच पद्धतीनं वाटणार की हुबेहूब सोन्याचं नेकलेस आहे, किती तोळ्याचा बनवला हा त्यांचा पहिला प्रश्न असेल. आणि माझी खात्रीशीर तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही ह्या वस्तूला डोळे झाकून बुकिंग करू शकता, कारण MRPवरती 60% डिस्काउंट आहे. उदाहरणार्थ समजा हा पीस 4,500चा आहे तर ह्याच्यावर 60% डिस्काउंटनं 1,800 रुपये. तर अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे रेट आहेत. प्रॉपर 1 ग्रॅममध्ये मंगळसूत्र आहे, सॉरी नेकलेस आहे. तुम्हाला जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, मला व्हॉट्सअपवरती पाठवायचं. ऑनलाईन पेमेंट करावं लागतं, कॅश ऑन डिलिव्हरी नाही. तुम्ही शॉपवरती सुद्धा खरेदीला येऊ शकता. ऑफलाईन येणार असेल तर ॲड्रेस तुम्हाला देतो मी, तुम्ही ॲड्रेस नोट करून घ्या. बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, रविवार पेठ, कराड. आमची कुठेही शाखा नाही. कराडमध्ये एकमेव दालन आझाद चौक, जय हिंद पाटणकरच्या बरोबर समोर. विविध प्रकारची दुकानं, विविध प्रकारचे शोरूम, आपल्या शोरूमला तुम्ही नक्कीच भेट द्या. विविध प्रकारचे शोरूम, त्यामुळे तुम्हाला सांगण्याचा उद्देश माझा आहे की आमची कुठेही शाखा नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, कारण अशा पद्धतीचे उत्कृष्ट नमुने आपण नेहमीच आणत असतो. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.